नमस्कार. आजचा विषय आहे यू पी एस सी परीक्षेच्या बोर्डाच्या चेअरमनने राजीनामा दिला. काय असेल ते असेल, परंतु या देशातली परिस्थिती, राजकीय परिस्थिती एवढी ढासळली आहे की तिला सावरण्याचं काम, जबाबदारी सैनिक समाज पार्टीवर येऊन पडलेली आहे. आता आजच्या पेपरमध्ये पाहिलं तर महाराष्ट्रातील काही नेत्यांच्या वाढदिवसाचे फोटो, बॅनर, काही स्तुतीपत्र, सुमन स्तुती सुमन वाहिलेली दिसतात. पहिली गोष्ट, समाजाला नावडते लोक कितीही पेपरला जाहिरात दिल्या, वाढदिवस साजरे केले, पैशाने करतात, ते काही फार मोठं संपादकाने स्वतःहून त्यांचे फोटो काढले आणि त्यांना स्तुती केली वगैरे असं काही नसतं. ते समाजाला नावडते लोक. त्यामुळे एक म्हण आहे मराठीमध्ये, नावडतीचं मीठ आळणी, नावडतीचं मीठ आळणी. या महायुती आणि महाआघाडीचा एकही नेता समाजाच्या पसंतीचा नाही, एकही नेता समाजाच्या पसंतीचा नाही, परंतु ते पैशाच्या जोरावर टी व्ही चॅनलच्या माध्यमाने, पेपरच्या माध्यमाने, बॅनरच्या माध्यमाने बळच ते असं सांगतात की लोक त्यांना मानतात. नाही, नाही, अजिबात नाही. त्याचा प्रत्यय आज येणार आहे, कारण समाज हा अंडर प्रेशर होता, समाज हा दबावात होता, समाज हा त्यांच्या दबावात होता आणि लालचेत त्यांनी आणला. जसे लाडली बहिणा लाडला भाऊ ह्या ज्या अशा योजना येतात त्या फार लोकप्रिय होण्यासाठी नाही. As it is they are not लोकप्रिय, लोकप्रिय नाहीतच, परंतु पर्याय नसल्यामुळे समाजाला समाजाला पर्याय नसल्यामुळे लोकांनी फक्त मतदान न करण्याचा पर्याय निवडला होता आणि त्यांना जे पाच दोन टक्के मतदान होतं ते त्यांच्या बगलबच्च्याचं होतं, त्यांच्या लालचे खालच्याचं होतं किंवा दबावात गेलेल्या लोकांचं होतं. स्वावलंबी नागरिक केव्हाही यांना मतदान करत आलेला नाही आणि इथून पुढेही करणार नाही, कारण पर्याय त्यांनी जो नोटाचा किंवा मतदानापासून अलिप्त राहून स्वतःची समाधान मानलं होतं, तो मतदार, त्या मतदाराला सैनिक समाज पार्टीने पर्याय दिलेला आहे. तो मतदारच आमचा उमेदवार आहे, तो मतदारच या पार्टीचा अध्यक्ष आहे. अलिप्त राहणारा सुशिक्षित मतदारच या सैनिक समाज पार्टीचा सर्वेसर्वा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने या माहोलमध्ये, या राजकीय माहोलमध्ये असा एक विश्वासपात्र बनवला आहे आणि त्याचं सर्वात मोठं श्रेय या मोबाईलला जात आहे, सोशल मीडियाला जात आहे, व्हॉट्सअपला जात आहे, फेसबुकला जात आहे, यूट्यूबला जात आहे. कारण यामध्ये आम्हाला तात्पुरता खर्च येत असेल, परंतु पेपरला मोठी जाहिरात देणं, टी व्हीवर जाहिरात झळकवणं हे आमच्या आटोक्यात नाही, पैशाच्या बजेटमध्ये बसत नाही. परंतु या युगामध्ये, या सायन्स युगामध्ये आम्हाला तो पर्याय या मोबाईलद्वारे मिळाला आहे. Mobile is a gift to आम समाज. कॉमन माणसाला एकमेकाला जोडण्याचे ही विषय आहे, माध्यम आहे, योग्य माध्यम आहे. या माध्यमातून सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्रामध्ये सज्जन लोकांचं संघटन मजबूत केलं आहे. फार मोठा गाजावाजा केला नाही तरी पण सैनिक समाज पार्टीची विचारधारा रोज महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत पोहोचण्याचं श्रेय या मोबाईलला दिलेलं आहे. आणि मोबाईलने या T V media, print media आणि त्यांचे काही सभा, मोर्चा, आंदोलन असतील त्याच्याही पुढे जाऊन मोबाईलने या सैनिक समाज पार्टीचा सत्याचा प्रचार केला आहे. त्यामुळे सत्याचा प्रचाराची वाट हे समाज पाहत होता, जनता पाहत होती. त्याचं प्रत्यय महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के येणार आहे. आम्ही तर म्हणतो दोनशे प्लस आमदार येणार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तिकिटाची मागणी करणार आहे. तर मला असं वाटतं की सर्वच सर्व या सैनिक समाज पार्टीच्या आधाराला येणार आहे. महाराष्ट्रातली जनता संपूर्ण सैनिक समाज पार्टीच्या आश्रयाला येणार आहे, कारण सैनिक समाज पार्टी ही सर्वांना प्रोटेक्शन देणार आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत करणार आहे, वंशवादी मुक्त राजकारण करणार आहे आणि विशेष करून गुंडगिरी मुक्त राजकारण समाज करणार आहे. कारण या लोकांनी जो थैथयाट मांडलेला आहे त्याच्या पुढे आम्हाला मोबाईलने आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे. लाखो लोकांच्या सभेपेक्षाही करोडो लोकांची सभा आपल्यासमोर रोज येत आहे. त्यामुळे सर्व समाजाने सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला फोन करण्याचं चालूच केलं आहे. रोज मला येतात, मोरे साहेबाला येतात, तुकाराम डफळला येतात आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत परमार साहेबांना फोन जातात. यावरून समाज जागृत झाले आहे आणि समाजाला समाजाच्या हितासाठी समाजाचं जनलोकतंत्र आणण्याची गरज आहे. म्हणूनच आपण ही लोकशाहीची स्लोगन अशी तयार केली आहे की जनतेचं जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य म्हणजे जनलोकतंत्र ही समाजहिताची एक संकल्पना पुढे करा केलेलीच आहे. त्यामुळं तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.